हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोना महामारीच्या काळात स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता अहोरात्र झटणाऱ्या कोरोना योद्ध्यांचा गौरव सन्मानपत्र देऊन लायन्स व lioness club of Shirdi Sai यांच्या माध्यमातून नुकताच करण्यात आला आहे. साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त व लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे माजी अध्यक्ष डॉक्टर एकनाथराव गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस स्टेशन, नगरपालिका व हॉस्पिटल येथील कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर एकनाथराव गोंदकर यांनी कोरोना योद्ध्यांप्रती असलेल्या त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
वास्तविक पाहता खूप मोठं योगदान आता या कोविडच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या डिपार्टमेंटने दिलेलं आहे. आपल्या डिपार्टमेंटबरोबरच मेडिकल डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, यांचंही योगदान खूप आहे. मी वारंवार बऱ्याच वेळाला चर्चा झाली तेव्हा मी साहेबांना बोललो की आपलं चोख काम म्हणून या ठिकाणचा हा तालुक्याचा जो रेट आहे हा अतिशय कमी राहिलेला आहे. त्यांना वेळ प्रसंगी कठोरही वागावं लागलं असेल, पण तो केव्हा ज्यावेळी आपण शिस्त पाळत नाही म्हणून. एरवी कधीही आपल्या शिर्डी पोलीस स्टेशनच्या संदर्भात म्हणा किंवा आपल्या परिसरामध्ये कुठली तक्रार पोलीस डिपार्टमेंटच्या आलेली नाही, हे महत्त्वाचं आहे. आपण बाहेर बघतो, जेव्हा व्हिडिओ बघतो तेव्हा फार वाटतं काहीतरी डिपार्टमेंट, त्या मुलं सुद्धा आपले लहान लहान म्हणतात नको नको पोलीस आहे तिथे, म्हणजे इथपर्यंत दहशत लोकांपर्यंत गेली. ती दहशत गरजेची होती, कारण लोक त्याप्रमाणे नियमावली पाळत नाही. वास्तविक पाहता साहेब धन्यवाद शिर्डीकरांना द्यावे लागतील की शिर्डीच्या लोकांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पाळलेलं आहे, लॉकआउट पाळलेलं आहे. आज सर्वांचं एवढं मोठं नुकसान होत असलं तरी सुद्धा कोणी विचार त्या ठिकाणी आज करत नाही, कारण परिस्थिती वेगळी आहे आणि या परिस्थितीनुसार आपल्याला वागावं लागतं. त्या दृष्टिकोनातून या व्यवस्था व्हावी म्हणून हा प्रयत्न या ठिकाणी झाला, तो मान्य झाला आणि चांगल्या पद्धतीने आपल्याकडे आज व्यवस्था आहे. आपल्याकडे या क्वारंटाईन सेंटरचं, कोविड सेंटरची कुठेही तक्रार नाही. आधी दोन पेशंट त्या ठिकाणी आहेत पॉझिटिव्ह, आणि बाकीचे निगेटिव्ह जरी असले तरीसुद्धा त्या ठिकाणी कुठल्याची तक्रार, सुरुवातीला त्यांचा खूप त्रास झाला, त्यांना असं वेगळं वाटतं. नवे जेव्हा असतो त्यावेळेला आजार येतो त्याची माहिती नसते आणि लोक खूप वेड्याप्रमाणे अगदी त्याचा विचार करतात आणि विचार करून समोरच्याला खूप त्रास देतात. डॉक्टर लोकांना काय थोडा त्रास होतो, त्याचप्रमाणे यांनाही त्रास होतो. कदाचित यांना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने त्यांना सांगावं लागतं, समजावं लागतं, प्रेमाने ऐकलं तर ते नाईलाज असतो. परंतु तरीसुद्धा या ठिकाणी खूप चांगलं काम या डिपार्टमेंटने केले, अतिशय कौतुकास्पद आहे.
या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष रघुनाथ गोंदकर, सेक्रेटरी रमेश लावरे, खजिनदार महेश वैद्य, लायन्सच्या अध्यक्षा डॉक्टर अर्चना जगताप, सेक्रेटरी शोभा लवांडे, खजिनदार नंदा घुगे व वसंतराव घुगे तसेच इतर सदस्य उपस्थित होते.